नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण हिरव्या मुगाची आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. इथे मी मूग न भिजवता घेतलेले आहेत. आता हे मूग आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. इथे मी कुकरमध्ये मूग घालून घेतलेले आहेत. आता हे मूग आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यावरती लावलेली कीटकनाशकांची पावडर स्व निघत नाही तोपर्यंत आपल्याला हे मूग धुवून घ्यायचे आहेत. मूग आपले स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता यामध्ये जेवढ्या प्रमाणात शिजायला पाणी लागेल या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आणि चवीनुसार मीठ आपण यामध्ये आत्ताच घालून घेणार आहोत. आता याला झाकण लावून आपण याच्या ती पाच शिट्ट्या करून घेऊया. इथे बघा पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. छान असं मूग शिजलं गेलेलं आहे. जसं आपल्याला आमटी बनवण्यासाठी लागतं अगदी त्या प्रमाणामध्ये हे मूग छान असं शिजलं गेलेलं आहे. आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवूयात. कढई गरम झाली की यामध्ये दोन चमचे खाण्याचे तेल घालून घेऊयात. तेल कोणतंही वापरलं तरी चालेल. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घेऊयात. जिरे तेलामध्ये छान असं तडतडले की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊयात. इथे मी मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून यामध्ये घालून घेतलेला आहे. हा कांदा आपल्याला रंग बदलेल इथपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. हा कांद्याचा कच्चापणा जाईल एवढाच आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघा कांद्याचा छान असा रंग बदललेला आहे. आता यामध्ये कढीपत्त्याची पाने घालून घेऊयात. कढीपत्ताही यामध्ये छान असा तडतडला की यामध्ये आले लसणाची पेस्ट घालून घेऊयात. ही पेस्ट ही आपल्याला यामध्ये छान अशी भाजून घ्यायची आहे. संपूर्ण मसाला आपल्याला तेलामध्ये खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये छान असा भाजून झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा टोमॅटो घालून घेऊयात. हे टोमॅटोही आपल्याला तेलामध्ये छान असं भाजून घ्यायचं आहे. आपलं मूग अशा पद्धतीने बघा छान शिजलं गेलेलं आहे. ज्या प्रमाणात आपल्याला शिजवून घ्यायचं होतं त्यानुसार आपलं हे शिजवून झालेलं आहे. आता आपला मसालाही छान असा कढईमध्ये भाजला गेलेला आहे. यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला घालून घेऊयात. इथे मी काश्मीरी लाल तिखट वापरणार नाहीये. हा कांदा लसूण मसाला घरी बनवलेला आहे. यामध्ये मसाला बनवताना भरपूर मसाले ॲड केलेले असतात. आता हा कांदा लसूण मसाला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्ही बघा हा मसाला छान असा यामध्ये ॲड झालेला आहे. ही चटणी ही तेलामध्ये छान अशी भाजून झालेली आहे. आता यामध्ये आपण शिजवलेले मूग त्यामध्ये असलेल्या पाण्यासकट घालून घ्यायचे आहेत. इथे मी मीठ सुरुवातीलाच वापरलेलं होतं, त्यामुळे आता मीठ घालण्याची गरज आपल्याला नाहीये. हे मूग आता आपण या मसाल्यांमध्ये एकसारखे मिक्स करून घेऊयात आणि याला उकळी यायची वाट पाहूयात. अगदी थोड्या वेळातच याला छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता यावरती बारीक केलेली कस्तुरी मेथी घालून घेऊयात. कस्तुरी मेथी घातल्यामुळे भाजीला चव छान येते. तुम्ही बघा आता गॅस मंद करून हे बाजूला शिजण्यासाठी ठेवून देऊयात. अगदी थोड्या वेळातच याला छान असं तेल सुटलं गेलेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊयात आणि तयार झालेली हिरव्या मुगाची आमटी एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. ही तयार झालेली मुगाची आमटी तुम्ही भाकरी, चपाती, बाजरीची भाकरी, भातासोबत खाऊ शकता. चवीला खूपच छान लागते. अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.